या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राज्यातील नागरिकांना डिजिटल ई सेवा देण्यासाठी गावोगावी महा ई सेवा केंद्र आणि आधार सेवा केंद्र यांना मान्यता दिली आहे. सुरुवातीला सुमारे 4 ते 5 लाखाच्या गुंतवणुकीतून 20,000 लोकवस्तीला एक याप्रमाणे सेवा केंद्रांना मान्यता दिली गेली होती. त्यानंतर 15,000 लोकवस्तीला एक याप्रमाणे सेवा केंद्र सुरू केले. सध्या लोकांची वाढती गरज लक्षात घेता शासनाने 5,000 लोकवस्तीला 2 याप्रमाणे गावोगावी महा ई सेवा केंद्रांची संख्या वाढवली गेली आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत कार्यालय, शाळा, कॉलेज, नेट कॅफे यांसारख्या संस्थांना देखील आपले सरकार केंद्राचे ID वाटप केल्याने या क्षेत्रात प्रचंड स्पर्धा निर्माण झाली आहे. अनेक युवक रोजगाराची संधी म्हणून या क्षेत्रात उतरलेत, पण आता जागा, भाडे व इतर खर्च भागून काहीच पदरात पडत नाही अशी अवस्था निर्माण झाली आहे. यासाठी शासनाने गावोगावी गल्लीबोळातून धडाधड महा ई सेवा केंद्रांना मान्यता देण्याचे तात्काळ थांबवावे. तसेच इथे राबणाऱ्या कॉम्प्युटर ऑपरेटरला ग्रामपंचायत व अंगणवाडी कर्मचाऱ्यांप्रमाणे 15,000 रुपयाचे मानधन सुरू करावे. कोणतेही कारण न दाखवता अनेक केंद्रांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकून त्यांची सेवा खंडित केली जाते. यासारख्या अन्यायकारक गोष्टी थांबवाव्यात. यासाठी अखिलस्तरीय महा ई सेवा व आधार केंद्र संघटन या राज्यस्तरीय संघटनेमार्फत 12 ते 14 नोव्हेंबर या कालावधीत आपली केंद्रे बंद ठेवून 3 दिवसाचे काम बंद आंदोलन करण्यात आले. संघटनेच्या वतीने आपल्या 26 प्रकारच्या मागण्यांचे निवेदन पन्हाळा तहसीलदार कार्यालयाला देण्यात आले आणि 3 दिवस सेवा केंद्रे बंद ठेवून आंदोलन करणार असल्याचं सांगण्यात आले. या आंदोलनाला वारणा कोडोली परिसरात म्हणावा तेवढा प्रतिसाद दिसून आला नाही. बरीच महा ई सेवा केंद्रे व आधार सेवा केंद्रे चालू असल्याचं दिसून आले. त्यामुळे या आंदोलनास वारणा कोडोली परिसरात संमिश्र प्रतिसाद मिळाला. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.